राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजनेतील एक मोठा घोटाळा समोर आला असून सातारा जिल्ह्यातील एका व्यक्तीने तीस महिलांच्या आधार कार्डाचा वापर करून या योजनेसाठी तीस वेगवेगळी वेग अर्ज केली या तीसपैकी सव्वीस अर्जांची खाते एकाच बँकेची निघाली हे खाते एका सहकारी बँकेचे असल्याचे समोर आले असून या खात्यात शासनाची रक्कम जमा झाली आहे त्यामुळे या व्यक्तीने महाघोटाळा करत लाडकी बहीण योजनेबाबत शासनाची फसवणूक केल्याचे समोर आले आहे दरम्यान सातारा जिल्ह्यातील वडूज पोलिसांनी सदर व्यक्तीला व तिच्या पत्नीला अटक केली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी आज दिली याच्यामध्ये पोलीस स्टेशनला काल रोजी गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे या संदर्भाने हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती मूळचा राहणार आहे हा व्यक्ती आणि त्याची मिसेस ह्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे या दोघांनी लाडकी बहीण योजनेमध्ये एक पेक्षा जास्त फॉर्म तीस फॉर्म याच्यामध्ये भरलेले होते या तीस ही फॉर्म मध्ये अकाउंट नंबर मात्र एकच होता आणि याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे वे आधार कार्ड वापरले होते आणि फोटोग्राफ्स मध्ये देखील यांनी फॉर्जरी केलेली होती त्यामुळे सगळ्या गोष्टींचा एकंदरीत एक, एक त्रि सदस्य ची स्थापना जिल्हा प्रशासनने केली होती त्या त्रिसदस्य जी समिती आहे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तसा अहवाल दिला होता प्रशासनाला आणि मग त्या अनुषंगाने काय दोजी याच्यामध्ये स्थानिक जे प्रतिनिधी आहे प्रशासनचे त्यांनी याच्यामध्ये फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादच्या अनुषंगाने आरोपीला आणि त्यांचे सह आरोपी ताब्यात घेऊन सध्या ते कस्टडीमध्ये आहे त्यांच्याकडून आपण विचारपूस करतोय त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही हजर करणार आहे आणि गुन्ह्यामध्ये अजून काय गोष्टी आहे का त्यांच्यासोबत अजून काय सह आरोपी होते का किंवा त्यांनी अजून कुठल्या कुठल्या गोष्टींचा टेक्नॉलॉजीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे का या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे नेमका हा प्रकार का केलाय काय समजलंय काय माहिती पुढे आलो हा जो व्यक्ती आहे आ, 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 हा व्यक्ती पैशाच्या अनुषकोटी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे असं समजून येत आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही त्याचे नातेवाईक होते त्या नातेवाईकांचे डिटेल्स देखील याच्यामध्ये वापरलेले आहे आणि काही इतर अनोळखी महिला आहे त्यांचे त्यांनी डिटेल्स याच्यामध्ये वापरलेले आहेत आणि प्रथमदर्शनी याच्यामध्ये पैशांसाठी हा गुन्हा केलेला असं दिसून येत आहे